रोहित साहेबांसोबत सेल्फी नाही घेऊ शकलो, पण खूप कष्टाने त्यांची साईन बॅटवर घेतली. सकाळी 6 वाजता उठून आवरून निघलो कर्जत राशीनकडे. आज आता महाराजांचं दर्शन घेतलं आणि आपल्या मित्राला पिक केलं आणि निघालोत. भारी वाटते, रोहित साहेबांना प्रत्यक्षात बघायला चाललो होतो. वाटेमधल्या या रम्य असा वातावरणाचा पण खूप आनंद घेतला. मी तर पहिल्याच वेळेस Vlog शूट करत होतो, पण लोक गाडीमधून माझ्याकडे बघून पाहत होते आणि ते म्हणत असतील, याने उलटा मोबाईल का धरलाय. या पावसाळ्यात पाहिलेला सगळ्यात भारी सीन पाहून खूप आनंद झाला. वाटेत एक खूप मोठा फॅन भेटला, पण तो हवाच मारत नव्हता. जामखेडवरनं निघालो राशीनकडे. कर्जतकडे येताना आपल्या गाडीचं मागचं ब्रेक फेल झालं आणि फक्त फ्रंट ब्रेकवर मी गाडी गॅरेजपर्यंत घेऊन आलो. दादांनी 2 मिनिटात आपल्या गाडीच्या ब्रेकचा आणि हँडलचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला आणि परत निघालो कर्जत टू राशीन. राशीनच्या एकदम जवळ पोहोचलो होतो. जेवढा जवळ मी पोहोचत होतो तेवढाच आनंद वाढत होता आणि एकदाच पोहोचलो त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी रोहित साहेबांची एंट्री होणार होती. Rohit Sharma आ रहे थे, इसलिए थोडा डान्स तो बनता ही था. आणि तो क्षण आला, हिरोपेक्षाही ग्रँड एंट्री होती आमच्या रोहित साहेबांची. रोहित साहेबांची ती Marathi ऐकून मन असं तृप्त झालं.
कसं काय कर्जत जामखेडकरांनो?
वर्ल्ड कप जिंकल्यावर माझ्या जीवात थोडस जीव आलंय.
रोहित साहेबांसोबत सेल्फी नाही घेऊ शकलो, पण खूप कष्टाने त्यांची साईन बॅटवर घेतली. हा असा आनंद आहे जो की मी शब्दात मांडू शकत नाही. शेवटी ती वेळ आली, रोहित साहेब जात होते, त्यांना अलविदा करताना डोळे अखेर ओले झाले. भावांनो, मी यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, त्याची लिंक बायोमध्ये आहे. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबने मला खूप मोठी प्रेरणा भेटू शकते. Love you all of you. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.